नमस्कार मित्रांनो, आजच्या दृष्टिकोनमध्ये तुमचं स्वागत आहे. बघा, यामध्ये आपण काय करतो तुम्हाला माहिती आहे की जे महत्त्वाचे मुद्दे आहेत न्यूजपेपरमध्ये येतात किंवा मग चाललेले आहेत आपल्या एक्झामच्या दृष्टीने, ठीक आहे, तर ते आपण घेतो आणि इथं आपण डिटेलमध्ये डिस्कस करतो. आज आपण दोन महत्त्वाचे मुद्दे डिस्कस करणार आहोत. पहिला आहे की हायकोर्टचं जज असेल किंवा सुप्रीम कोर्टचे जज असेल तर त्यांना रिमूव्ह कशा पद्धतीने केलं जातं. दोघांनाही रिमूव्ह करण्याची जी प्रोसेस आहे ती एकच आहे, सेम आहे, ठीक आहे. त्यानंतर इस्रायल आणि पॅलेस्टाईनचा जो संघर्ष चाललेला आहे त्याची मुळं काय आहेत, त्याचा इतिहास काय आहे ते आपण डिटेलमध्ये बघूया. हे दोन्ही पण पॉईंट the हिंदूमध्ये आहे आज. एक न्यूज आहे आणि एक आर्टिकल आहे, ठीक आहे. तर ह्या आर्टिकलमध्ये आपण थोडं जास्त डिटेलमध्ये गेलेलो आहे, म्हणजे बाहेरचं देखील कंटेंट आहे. इथं हे जे आर्टिकल आहे ते तुम्हाला पेपर टू आणि paper one G S mains म्हणतोय मी, तर दोन्हीकडे मदत मदत करेल. आणि तुम्ही आतापर्यंत जर आपला चॅनल सबस्क्राईब केलेला नसेल यूट्यूबचा तर तो करायचा आहे, जेणेकरून जे स्टॅटिक कंटेंटचे व्हिडिओ आहे आपण सुरू करणार आहोत ते तुमच्यापर्यंत डायरेक्ट पोहोचतील, ठीक आहे. आपण सुरू करूया. पहिलं आर्टिकल बघा. तर लोकसभेचे जे स्पीकर आहेत त्यांनी प्रोसेस सुरू केलेली आहे रिमूव्ह करण्याची. मग प्रश्न कुठे येईल तुम्हाला, तर जी एस टूमध्ये येईल आणि प्रिलिम्समध्ये देखील येईल. Rajyaseva, upsc आणि बाकीच्या सगळ्या एक्झाममध्ये प्रिलिम्समध्ये तुम्हाला प्रश्न येईल म्हणजे येईल, ठीक आहे. मग तिथं आर्टिकल एकशे चोवीस असेल, आर्टिकल दोनशे सतरा असेल, आर्टिकल दोनशे अठरा असेल, हे तुम्हाला माहिती पाहिजे. बघा, भारतामधील न्यायाधीश हटवण्याची प्रक्रिया, तर दोन्ही पण न्यायाधीश हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टची एकच आहे, सेम आहे आणि एकच कायदा आहे. महाभियोग महाभियोगासारखी प्रक्रिया आहे. हटवण्याचे कारण काय की सिद्ध गैरवर्तन किंवा असमर्थता, ठीक आहे. कॉन्स्टिट्यूशनमध्ये असं म्हटलंय की प्रूव्ड मिस मिसबिहेवियर किंवा इनकॅपॅसिटी. पण राष्ट्रपतींना जी पदावरनं हटवण्याची प्रोसेस आहे तिला महाभियोग म्हणलंय. ऑफिशियली महाभियोग कशा कोणत्या प्रोसेसला म्हटलंय, फक्त राष्ट्रपतींचा जी हटवण्याची प्रक्रिया आहे त्यालाच महाभियोग म्हटलंय. पण जनरली आपण जजेसना हटवण्याची जी प्रक्रिया आहे तिथं देखील महाभियोग हा शब्द प्रयोग प्रयोग आपण यूज करत असतो. तर मग दोन कलम महत्वाची आहे इथे, कलम एकशे चोवीस आणि कलम दोनशे अठरा, सर्वोच्च न्यायालय आणि उच्च न्यायालयाचे न्यायाधीश हटवण्याचा अधिकार कोणाला आहे, तर न्यायाधीशा न्यायाधीशाला केवळ संसदेच्या दोन्ही सभागृहांनी मंजूर केलेल्या ठरावावर आधारित राष्ट्रपतीच्या आदेशानेच हटवता येते, ठीक आहे. फक्त राष्ट्रपतींचा आदेश किंवा फक्त संसदेचा ठराव असं नाही, तर संसदेचा ठराव प्लस त्यानंतर राष्ट्रपतीचा आदेश. आपण डायरेक्ट आता प्रोसेस बघूया. बघा, आता राज्यघटनेमध्ये प्रोसेस सांगितलेली नाहीये, तर प्रोसेस कुठे सांगितलेली आहे आपल्याला, तर न्यायमूर्ती चौकशी अधिनियम एकोणावीसशे अडुसष्ट यामध्ये आपल्याला प्रोसेस सांगितलेली आहे. तर बघा, मग ठराव मांडता मांडता येतो राज्यसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये. लोकसभेमध्ये कशा पद्धतीने, तर शंभर सदस्यांची सही पाहिजे आणि मग ती स्पीकरला ॲड्रेस केलेली पाहिजे आणि मग स्पीकर ठरवेल फायनली प्राथमिक परीक्षण करून की ही ही जो काही ठराव आहे तो मांडायचा की नाही. त्याच प्रकारे राज्यसभेमध्ये, फक्त राज्यसभेमध्ये सदस्यांची जी संख्या आहे ती पन्नास आहे, लोकसभेमध्ये शंभर आहे. ते आपण डिटेलमध्ये बघूया. नंतर चौकशीची स्थापना होते.
जो सभागृहाचा अध्यक्ष आहे तो चौकशीची स्थापना करतो, मग ती चौकशीची प्रक्रिया चालते. त्यानंतर अहवाल सादर होतो कोणाला, संसदेला, आणि मग संसद त्या अहवालावर मतदान करते आणि मग जर तो अहवाल मंजूर झाला तर मग राष्ट्रपतीचा अंतिम आदेश येतो आणि मग त्यानंतर जो जज आहे त्याला पदावरून काढला जातं. आपण डिटेलमध्ये प्रोसेस बघूया. बघा, ठराव मांडणे, महाभियोगाचा ठराव कोणत्याही सभागृहात मांडला जाऊ शकतो. ठीक आहे, लोकसभेमध्ये किमान शंभर सदस्यांच्या स्वाक्षरीसह नोटीस अध्यक्षांना दिली जाते किंवा मग राज्यसभेमध्ये पन्नास सदस्यांची स्वाक्षरी लागते. प्राथमिक निरीक्षण, अध्यक्ष किंवा सभापती व्यक्तींचा सल्ला घेऊ शकतात, म्हणजे जे कोणी एक्सपर्ट असतील त्यांचा सल्ला घेऊ शकतात आणि ठरवू शकतात का हा जो काही ठराव आहे तो मांडायचा की नाही. मग ठराव मान्य झाल्यास काय करतात, चौकशी चौकशीची समिती स्थापना केली जाते. आता आपल्या ह्या सध्याच्या केसमध्ये काय झालंय की लोकसभेचे जे स्पीकर आहे त्यांनी चौकशी समितीची स्थापना केलेली आहे. म्हणजे चौकशी समितीमध्ये कोण असतं ते महत्वाचं आहे आपल्याला, त्यावर आपल्याला प्रिलिम्समध्ये प्रश्न येईल. तर तीन लोकांची समिती असते, एक तर सुप्रीम कोर्टचा न्यायाधीश असतो, ठीक आहे, दुसरा म्हणजे उच्च न्यायालयाचा मुख्य न्यायाधीश असतो. म्हणजे भारतामध्ये जे चोवीस न्यायालय आहेत मुख्य उच्च न्यायालय, तिथला त्यातला कोणताही एक मुख्य न्यायाधीश असेल. त्यानंतर एक प्रख्यात कायदेतज्ञ असतो, त्याला ज्याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो डिस्टिंग्विश्ड ज्युरिस्ट. आणि त्यानंतर मग चौकशी प्रक्रिया चालते, समिती आरोप निश्चित करते आणि चौकशी करते. ह्याची ह्या तिघांची जी समिती आहे ती आरोप निश्चित करते आणि चौकशी करते. संबंधित न्यायाधीशाला आरोपांची प्रत दिली जाते व त्यांना लिखित उत्तराची संधी दिली जाते. ठीक आहे, एकतर्फे सगळी प्रोसेस होत नाही, तर जो काही संबंधित न्यायाधीश आहे त्याला देखील उत्तराची संधी दिली जाते. मग अहवाल जी नंतरची स्टेप आहे तो अहवाल सादर केला जातो पार्लमेंटला. चौकशी पूर्ण झाल्यावर समिती आपला अहवाल अध्यक्ष किंवा सभापतींना सादर करते आणि हा अहवाल संबंधित सभागृहात मांडला जातो. आणि जर अहवालात गैरवर्तन किंवा असमर्थतेचे निदर्शन झाले तर ठरावावर चर्चा होते. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, ठराव कोणत्याही सभागृहात मंजूर होण्यासाठी त्याला खालील प्रकारे बहुमत लागते. एकतर जी काही सभागृहांची सभागृहाची संख्या आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल आता राज्य राज्यसभेची संख्या किती आहे तर अडीचशे आहे, बरोबर. तर मिनिमम एकशे पंचवीस लोकांचं या ठरावाला, एकशे सव्वीस लोकांचं या ठरावाला समर्थन असलं पाहिजे. ठीक आहे, हा एक पॉईंट. आणि दुसरा पॉईंट काय की जेवढे सदस्य प्रेझेंट आहेत त्याच्या टू थर्डने त्या ठरावाच्या बाजूने मतदान केलं पाहिजे, बरोबर. म्हणजे दोन कंडिशन आहे, एक दोन्ही कंडिशन सॅटिस्फाय झाल्या पाहिजे. एक तर काय एकशे सव्वीस मतं लागतीलच, ठीक आहे, प्रायमरी. त्यानंतर उपस्थित संख्या किती आहे तर त्या उपस्थित संख्येनुसार दोन तृतीयांश एवढे मतदान त्या ठरावाच्या बाजूने झालं पाहिजे. ठीक आहे, आणि मग दोन्ही सभागृहांनी ठराव मंजूर केला जातो. मग ही जी काही प्रोसेस आहे ती इंडिपेंडेंटली दोन्ही सभागृहामध्ये घडते आणि मग जो काही ठराव आहे तो राष्ट्रपतीकडे पाठवला जातो आणि राष्ट्रपती न्यायाधीश हटवण्याचा अंतिम आदेश जारी करतात. ठीक आहे, तर मग ही झाली सगळी प्रोसेस. मग जर आपल्याला मेन्समध्ये प्रश्न आला तर त्याचा आपण निष्कर्ष काय करू शकतो की ही जी प्रक्रिया आहे ती न्यायव्यवस्थेची स्वायत्तता, autonomy of judiciary, independence of judiciary टिकवण्यासाठी कठोर निकष आणि अनेक सुरक्षात्मक टप्पे प्रदान करते. आपण बघितलं की किती टप्प्यांमधून त्याला जायला लागतंय. तसेच जबाबदारी सुनिश्चित करण्यासाठी एक सक्षम यंत्रणा उपलब्ध करून देते. आणखी एकदा प्रोसेस बघा कशी आहे. ठराव मांडला जातो, आपण बघितलं राज्यसभेमध्ये किंवा लोकसभेमध्ये ठराव मांडला जातो. त्यानंतर ठराव मांडल्यानंतर जे काही सभापती आहे त्या सभागृहाचे अध्यक्ष जे कोणी बसलेले आहेत ते प्राथमिक निरीक्षण करतात आणि ठराव स्वीकारायचा का नाही ते बघतात. त्यानंतर ठराव जर स्वीकारला तर चौकशी समितीची स्थापना होते. चौकशी समिती आपली चौकशी प्रक्रिया पूर्ण करते. त्यानंतर सभागृहाचा जो कोणी अध्यक्ष आहे त्याला तो अहवाल सादर केला जातो. तो अध्यक्ष आपल्या सभागृहापुढे तो अहवाल ठेवतो आणि मग काय होतं की सभागृहामध्ये मतदान होतं त्या अहवालावर आणि जर तो ठराव पास झाला त्या बहुमताने, स्पेशल बहुमताने, तर मग तो राष्ट्रपतीकडे जातो आणि राष्ट्रपती अंतिम आदेश जारी करतात. ठीक आहे, ही होती महत्वाची प्रोसेस. एकोणीसशे अडुसष्टचा जो ऍक्ट आहे आपला जजेस एन्क्वायरी ऍक्ट, त्या ऍक्टच्या अंदर ही जी काही प्रोसेस आहे ती पूर्ण पार पाडली जाते. जे आता आता जे आहे आपण दुसरं जे आर्टिकल आहे सगळ्यात महत्वाचं ते बघूया. इस्रायल पॅलेस्टाईन जो संघर्ष चाललेला आहे तर त्याचा त्याचे त्याचा इतिहास काय आहे, त्याची मुळं काय आहेत ते आपण डिटेलमध्ये बघूया आज. ठीक आहे, तर प्रश्न कुठे येईल तुम्हाला, एकतर जी एस वन मध्ये जगाचा इतिहास जो आहे तिथे प्रश्न येईल किंवा जी एस टू मध्ये आय आर मध्ये तुम्हाला प्रश्न येईल. बघा उत्पत्ती आणि इस्रायलची निर्मिती कशी झाली ते बघू आपण. एक तर पहिलं महायुद्ध लक्षात घ्यायचं इथं. पहिल्या महायुद्धात काय झालं की ऑटोमन जे साम्राज्य आहे त्याची हार झाली, बरोबर. मग पहिल्या महायुद्धात ब्रिटनने ऑटोमन साम्राज्याकडून पॅलेस्टाईनवर ताबा मिळवला. त्या काळी पॅलेस्टाईनमधील अरब मुस्लिम लोकसंख्या बहुसंख्य होती. ठीक आहे, त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे सतरामध्ये अरब जे अरब जे अरब जे लोक आहेत ते इस्रायलमध्ये बहुसंख्येने होते आणि ज्यू हे अल्पसंख्याक होते तिथे. एकोणावीसशे सतराला बॉल्फोर डिक्लेरेशन जाहीर झालं. एकोणावीसशे सतराला पहिलं महायुद्ध संपल्यानंतर बॉल्फोर डिक्लेरेशन जाहीर झालं आणि या बॉल्फोर डिक्लेरेशनमध्ये ब्रिटनने हे मान्य केलं की ज्यू लोकांची एक स्वतःचं राष्ट्र असावं, राष्ट्रीय मातृभूमी असावी आणि त्या स्थापनेस त्यांनी समर्थन दिलं. म्हणून पॅलेस्टाईनी अरबांच्या नागरी आणि धार्मिक हक्कांचे संरक्षण करण्याचे आश्वासनही दिलं. ठीक आहे, मग याचबरोबर जे कोणी पॅलेस्टाईन नागरिक आहेत तिथे त्यांच्या नागरिक आणि धार्मिक हक्काच्या संरक्षणाचं आश्वासन देखील दिलं. एकोणीसशे वीस ते चाळीसचा काळ कसा होता तर आपल्याला माहिती आहे, जर्मनीमध्ये नाझीचं जे काही आहे तो रूल होता आणि मग ज्यू लोकांचा खूप छळ होत होता. त्याच प्रकारे बाकी जे अरब आहेत, बाकी जे अरब देश आहेत तिथे देखील ज्यू नागरिक राहत होते आणि मग त्यांना आता कळालं होतं बॉल्फोर डिक्लेरेशननुसार की आपलं स्वतःच राष्ट्र असणार आहे. मग युरोपमधनं आणि बाकीच्या अरब राष्ट्रांमधनं खूप साऱ्या ज्यू लोकांचं स्थलांतर या प्रदेशामध्ये झालं, या पॅलेस्टाईनच्या प्रदेशामध्ये झालं.
मग दुसऱ्या महायुद्धातील हॉलोकॉस्ट तर माहितीच आहे आपल्याला. मग ज्यू लोकांच्या सुरक्षित आश्रयस्थानाची मागणी वाढ धरू लागली. एकोणीसशे सत्तेचाळीसला संयुक्त राष्ट्राचा विभाजनाचा प्रस्ताव, आपल्याला बॉल्फोर डिक्लेरेशनने मान्यच केलेलं होतं की ज्यू लोकांचं स्वतःचं राष्ट्र असेल, तर आता युएनने देखील मान्य केलं की ज्यू लोकांचं स्वतःचं राष्ट्र असेल. मग संयुक्त राष्ट्राने, युनायटेड नेशनने काय केलं की पॅलेस्टाईन दोन स्वतंत्र राष्ट्रामध्ये विभागण्याचा प्रस्ताव मांडला, म्हणजे डिव्हिजन केली, टू स्टेट सोल्युशन आपण ज्याला म्हणतो, ज्यू राज्य आणि अरब राज्य, दोन देश असणार आहेत तिथं, एक ज्यू लोकांचा आणि एक अरब लोकांचा. जेरुसलेमला आंतरराष्ट्रीय शहराचा दर्जा देण्यात यावा असं सुचवलं. अरब देशांनी याला विरोध केला, कारण लोकसंख्येत लोकसंख्या कमी असूनही ज्यू लोकांना अधिक भूभाग देण्यात आला होता. ठीक आहे, ही जी काही प्रोसेस होती युएनची, याच्यामध्ये अरब ज्यू लोक जे आहेत त्यांची लोकसंख्या कमी असूनही त्यांना जो काही लँड आहे ती जास्त देण्यात आलेली होती. ब्रिटनने ही सगळी प्रोसेस झाल्यानंतर ब्रिटनने या भागातनं काढता पाय घेतला, पॅलेस्टाईनमधनं माघार घेतली. कधी? चौदा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसला. आणि चौदा मे एकोणीसशे अठ्ठेचाळीसलाच जे ज्यू लीडर्स होते वेगवेगळे त्यांनी इस्रायल राष्ट्राची घोषणा केली, इस्रायल राष्ट्र स्थापन झाल्याची घोषणा केली. आणि एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये संयुक्त राष्ट्राने इस्रायलला मान्यता दिली ॲज अ सोव्हेरियन स्टेट म्हणून. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये काय झालं बघा, चौदा मेला राष्ट्राची स्थापना झाली आणि चौदा मेलाच ब्रिटन बाहेर पडला होता या प्रदेशामधनं. पंधरा मेला एक युद्धाची इस्रायल आणि अरब युद्धाची सुरुवात झाली. इस्रायलच्या स्वातंत्र्य घोषणेनंतर स्वातंत्र्याच्या घोषणेनंतर पाच अरब देशांनी इजिप्त, सिरिया, जॉर्डन, लेबनान आणि इराक इस्रायलवर हल्ला केला. आणि मग इस्रायल यालाच हे जे काही इस्रायल अरब युद्ध चालू होतं याला वॉर ऑफ इंडिपेंडन्स म्हणतो इस्रायल. एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये या युद्धाचा शेवट झाला, युद्ध विराम झाली, युद्ध संधी झाली. इस्रायलने बहुतेक भूभाग कायम ठेवला. इजिप्तने गाझा पट्टी, जॉर्डनने वेस्ट बँक व पूर्व जेरुसलेम ताब्यात ठेवले. नकबा नकबा ही एक टर्म आहे, कशासाठी? तर जी काही डिझास्टर आलं होतं, जी काही कॅटास्ट्रॉफी आली होती, इथे जे काही अनेक अरब नागरिक जे आहे ते विस्थापित झालेले होते आणि त्याला अरब भाषेमध्ये यांनी नकबा म्हटलेलं आहे. सुमारे सात पॉईंट पाच लाख पॅलेस्टाईनी आपले घर सोडून निर्वासित झाले. दुसरीकडे लाखो ज्यू मुस्लिम लाखो ज्यू मुस्लिम बहुल देशातून बाहेर पडून इस्रायलमध्ये आले. ठीक आहे, ही जी काही प्रोसेस होती याला नाकबा म्हटलेलं आहे. त्यानंतर बघा दुसरं एक युद्ध झालं सहा दिवसाचं एकोणावीसशे सदुसष्ट मध्ये, ते देखील महत्वाचं आहे. युद्धाची पार्श्वभूमी काय, इस्रायलने काय केलं, इस्रायल, इजिप्त आणि सिरिया, जॉर्डन यांच्यामध्ये तणाव वाढला. ठीक आहे, इस्रायलने काय केलं की इजिप्तवर अटॅक केला, इजिप्तचे जे काही हवाई तळ आहेत त्यांच्यावर अटॅक केला. इस्रायलने सहा दिवसात सिनाई द्वीपकल्प, जो काही सिनाई पेनिन्सुला आहे, गाझा इजिप्तकडून घेतला, त्यानंतर गोलन टेकड्या सिरियाकडून घेतल्या आणि पूर्व जेरुसलेम आणि वेस्ट बँक जॉर्डनकडून ताब्यात घेतले. ठीक आहे, या सहा दिवसाच्या युद्धामध्ये परिणाम काय झाला, सुमारे दहा लाख पॅलेस्टाईन इस्रायलच्या आधिपत्याखाली आले. आणि एकोणावीसशे एकोण एकोणावीसशे एकोणऐंशीच्या करारानुसार इस्रायलने सिनाई इजिप्तला परत केला, पण पूर्व जेरुसलेम व गोलन टेकड्यांचे विलिनीकरण इस्रायलमध्ये केले. म्हणजे ही जी काही लँड घेतलेली होती एकोणावीसशे सदुसष्टच्या युद्धामध्ये इस्रायलने, तर तर इजिप्तची जी लँड होती ती परत केली, पण बाकीची जी लँड घेतली होती ती त्याचं विलिनीकरण केलं आपल्या राष्ट्रामध्ये. मग आता जे काही दोन तीन प्रदेश आहेत ते आपण बघूया की त्याचं सध्याचं स्टेटस काय आहे. मग वेस्ट बँक जे आहे, वेस्ट बँकची प्रोस सध्याचं स्टेटस बघा काय आहे.
सुमारे तीस लाख पॅलेस्टाईनी लोक इथे राहतात. हा भाग गाझापट्टी आणि पूर्व जेरुसलेमसह कब्जा केलेल्या पॅलेस्टाईन प्रदेशाचा एक भाग आहे. ठीक आहे, वेस्ट बँकमध्ये कोणाचा कब्जा आहे तर इस्रायलचा कब्जा आहे. एकोणावीसशे नव्वदच्या दशकापासून पॅलेस्टाईन अथॉरिटी बहुतांश शहराचे प्रशासन सांभाळत असले तरी इस्रायल अजूनही सुरक्षा, सीमा संरक्षण आणि मुख्य रस्त्यावर नियंत्रण ठेवते. म्हणजे इस्रायल पाहिजे तेव्हा या गोष्टी कंट्रोल करू शकते. मग ते ब्लॉकेड करते, एड ब्लॉकेड करते किंवा त्यांचा ट्रेड जो आहे तो ब्लॉक केला जातो. सुमारे एकशे सहासष्ट सॉरी एकशे साठ इस्रायली वसाहतीमध्ये जवळपास सात लाख यहुदी लोक राहतात. याच एरियामध्ये वेस्ट बँकमध्ये एकशे साठ वसाहती आहे, एकशे साठ कॉलनी आहे आणि तसे सात लाख ज्यू लोक राहतात. या वसाहती आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार बेकायदेशीर आहे. युएन म्हणतं की ह्या ज्या काही वसाहती आहे इस्रायलच्या त्या बेकायदेशीर आहे, पण मात्र इस्रायल हा दावा नाकारतो. दोन हजार चोवीस मध्ये आंतरराष्ट्रीय न्यायालयाने इस्रायलची येथे असलेली उपस्थिती बेकायदेशीर ठरवून वसाहती हटवण्याचे आदेश दिलेले आहेत. ठीक आहे, म्हणून आपल्याला माहिती आहे की आंतरराष्ट्रीय कायद्यानुसार इस्रायलच्या ज्या एकशे साठ वसाहती आहे या एरियामध्ये त्या बेकायदेशीर आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये हमास हल्ल्यानंतर हिंसाचारात तीव्र वाढ झाली आणि अजूनही हे युद्ध सुरू आहे. हे होतं वेस्ट बँक. ठीक आहे, वेस्ट बँकमध्ये बऱ्याच जी बरीच जी टेरिटरी आहे ती इस्रायलने ऑक्युपाय केलेली आहे आणि तिथे इस्रायलच्या कॉलनीज आहेत. जेरुसलेम चा वाद कसा आहे बघा. जेरुसलेम बाबत काय म्हणणं आहे तर दोन्ही देश जेरुसलेमला आपली राजधानी मानतात, इस्रायल आणि पॅलेस्टाईन दोघं पण. एकोणावीसशे सदुसष्ट पासून इस्रायलच्या संपूर्ण नियंत्रणाखाली असून जेरुसलेम जे आहे ते आपल्याला माहिती की सदुसष्ट जे वार झालं होतं सहा दिवसाचं, तर तेव्हापासून हे इस्रायलच्या पूर्णपणे अधिपत्याखाली आहे. इस्रायलने त्याला आपली कायमस्वरूपी राजधानी देखील घोषित केलेली आहे. पहिली राजधानी कोणती होती? तेल अवीव. आता काय झालेली? जेरुसलेम. पॅलेस्टाईनी भविष्यातील स्वतंत्र राष्ट्रासाठी पूर्व जेरुसलेम राजधानी बनवू इच्छितात. ज्यावेळेस पॅलेस्टाईन पूर्णपणे स्वतंत्र होईल, पूर्णपणे त्याला सोव्हेरियन स्टेटस भेटेल, त्यावेळेस त्यांना पूर्व जेरुसलेम जे आहे, ईस्ट जेरुसलेम, ती आपली राजधानी डिक्लेअर करायची आहे. बघा, आणि जेरुसलेमचं धार्मिक महत्त्व खूप महत्व खूप इम्पॉर्टंट आहे इथं बरं का. एवढं महत्त्वाचं काय जेरुसलेम, एवढं महत्त्वाचं काय जगाच्या राजकारणामध्ये, तर मुस्लिमांसाठी अल अक्सा मस्जिद किंवा मला अल हरम मस्जिद ही महत्त्वाची आहे. यहुदींसाठी टेम्पल माउंट महत्त्वाचा आहे. ख्रिश्चनांसाठी देखील जेरुसलेम महत्त्वाचं आहे. तिथं असं मानलं जातं की येशू ख्रिस्तांचा जन्म इथे झालेला आहे. संयुक्त राष्ट्राच्या मते पूर्व जेरुसलेम हा कब्जा केलेला पॅलेस्टाईनी प्रदेश आहे. ठीक आहे, म्हणून ज्यावेळेस हे काही इंडिपेंडन्स होईल त्यावेळेस पूर्व जेरुसलेम ही पॅलेस्टाईनची कॅपिटल होऊ शकते, जर काही त्यावर तोडगा निघाला तर. आता गाझापट्टी बघा, गाझापट्टी कुठे आहे तर इस्रायलच्या वेस्टला आहे, जो मेडिटेरियन सी आहे त्याला लागून आहे. लहान आणि घनदाट वस्ती असलेला प्रदेश आहे. एकोणावीसशे अठ्ठेचाळीसच्या युद्धानंतर गाझा इजिप्तच्या ताब्यात होता. एकोणावीसशे सदुसष्टच्या सहा दिवसाच्या युद्धानंतर इस्रायलने येथे कब्जा केला. दोन हजार पाच मध्ये इस्रायलने येथे वसाहती व वसाहती व सैन्य मागे घेतले बरं का, सॉरी वसाहतवादी नाही तर वसाहती आणि सैन्य जे काही आहे ते मागे घेतले आणि याचं जे काही संपूर्ण जे काही कंट्रोल होतं ते पॅलेस्टाईन अथॉरिटीकडे गेलं. दोन हजार सहा मध्ये पॅले हमासने पॅलेस्टाईनच्या निवडणुका जिंकल्या. दोन हजार सात मध्ये गाझा ताब्यात घेतला. त्यानंतर इस्रायल इजिप्तने नाकेबंदी केली, कारण जे काही हमास जी संघटना आहे त्याला ते विरोध करतात. मग त्यानंतर अनेक युद्ध झाली. सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आपल्याला माहिती आहे की जे काही सध्याचं जे काही क्रायसिस आहे ते सुरू झालेलं आहे.
गाझातील मृतांची संख्या एकसष्ट हजारपेक्षा जास्त आहे. दोन हजारमध्ये एकसष्ट हजारपेक्षा जास्त अरब नागरिक येथे मृत्यू पडलेले आहेत. जुलै दोन हजार चोवीस अठ्ठावीस देशांनी युद्ध संपवण्याचे आवाहन केले. संयुक्त राष्ट्रांनी उपासमारीचा इशारा देत दिला. म्हणजे आता आपण बघतोय की ह्युमॅनिटेरियन क्रायसिस किती मोठ्या प्रमाणात चाललेला आहे पॅलेस्टाईनमध्ये. त्या लोकांना अन्न देखील भेटत नाही, बेसिक फूड देखील भेटत नाही एका वेळेचं. पॅलेस्टाईनला मान्यता बघा, एकशे त्र्याण्णव देशांपैकी एकशे सत्तेचाळीस देशांनी पॅलेस्टाईनला मान्यता दिलेली आहे, त्यामध्ये भारत देखील आहे. आणि युनायटेड नेशनने त्याला परमनंट ऑब्झर्वर स्टेटसचं परमनंट ऑब्झर्वर स्टेटसचं स्टेटचं स्टेटस दिलेलं आहे U N G N असेंब्लीमध्ये. अमेरिका, ब्रिटन, काही युरोपीय देश शांतता कराराशिवाय ही मान्यता देण्यास विरोध करतात. पण आपण बघितलं की बरेच युरोपियन कंट्रीज आणि ऑस्ट्रेलिया आणि कॅनडा यांनी देखील आता आम्ही इस्रायलला रेकग्नाइज करू, सॉरी पॅलेस्टाईनला रेकग्नाइज करू असा पवित्रा घेतलेला आहे. इस्रायलने सुरक्षा धोक्याचा हवाला देत पॅलेस्टाईनचे राष्ट्रत्व जे आहे ते नाकारले आहे. पॅलेस्टाईन निर्वासित निर्वासित बघा आतापर्यंत किती एकोणसाठ एवढे जे लोक आहेत पॅलेस्टाईनमध्ये ते निर्वासित आहेत. संयुक्त राष्ट्राकडे हा हा नोंदणीकृत आकडा आहे. बहुतेक लोक कुठे राहतात? Jordan, Gaza, West Bank, Syria आणि लेबननमध्ये राहतात. पॅलेस्टाईन लोकांना घर वापसीचा हक्क मागतात ते, ठीक आहे, पण इस्रायल हा हक्क जो आहे तो नाकारतो आणि U N R W A G agency आहे याच्यावर देखील टीका करतो. मग सध्याचं स्टेटस बघा. मग आता हे सगळं जे काय चाललेलं आहे त्याच्यावर सोल्युशन काय आहे, तर टू स्टेट सोल्युशन जे काही आहे ते त्याचा उपाय आहे. प्रस्ताव बघा, वेस्ट बँक, गाझा आणि पूर्व जेरुसलेममध्ये स्वतंत्र पॅलेस्टाईन आणि इस्रायल सोबत अस्तित्वात राहील. ठीक आहे, वेस्ट बँक आणि वेस्ट बँक, गाझा, पूर्व जेरुसलेम हा पॅलेस्टाईनचा भाग असेल आणि बाकी जो टेरिटरी आहे ती इस्रायलची असेल. पॅलेस्टाईनी अथॉरिटी यास पाठिंबा देते, पण इस्रायल व हमास नाकारतात. का? कारण दोघंही एकमेकांना, इस्रायल आणि हमास दोघंही एकमेकांना इलिगल ऑक्युपायर मानतात. ठीक आहे, ऑस्लो करार, ऑस्लो करार काय आहे की इस्रायलचं जे काही सोल्युशन आहे, इस्रायल पॅलेस्टाईनचा जो काही वाद आहे त्याचं जे सोल्युशन आहे ते शांततेच्या मार्गाने झालं पाहिजे, त्यासाठी चौकट तयार करण्यात आलेली आहे. पण त्यावर आता सध्या काहीच होत नाहीये. ठीक आहे, मग तुम्ही ऑस्लो करार देखील तुम्हाला प्रिलिम्समध्ये प्रश्न येईल किंवा मेन्समध्ये तुम्ही ऑस्लो करार देखील लिहू शकता. ठीक आहे, पाश्चात्य देशांमध्ये जे काही बदल झालेले ते बघा. बॉल्फोर डिक्लेरेशन एकशे आठ वर्षानंतर ब्रिटन, फ्रान्स, कॅनडा यासारख्या देशांनी जाहीर केले की सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत इस्रायलने जर गाझा युद्ध संपवले नाही, ठीक आहे, किंवा मग दोन राष्ट्र द्विराष्ट्र जे काही सोल्युशन आहे त्याच्याकडे पावले टाकले नाही तर ते पॅलेस्टाईनला रेकग्नाइज करतील. ग्लोबल साऊथमधील अनेक देशांनी तर पहिल्या पहिलेच ते पॅलेस्टाईनला रेकग्नाइज केलेलं आहे. पूर्वी पाश्चात्य देशांचे म्हणणे होते की शांतता करार नंतरच आम्ही मान्यता देऊ पॅलेस्टाईनला, पण आता ही जी काही प्रोसेस आहे किंवा मग ही जो काही त्यांचा निर्णय आहे तो बदलत आहे. ठीक आहे, म्हणून ते पॅलेस्टाईनला मान्यता देऊ शकतात. बघूया आपण त्यांनी जे डिक्लेअर केलेलं आहे ते खरंच करतात का. तर हे होते आजचे आपले महत्त्वाचे दोन मुद्दे. भेटूया आपण पुढच्या सेशनमध्ये.